नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे गणपती बाप्पासाठी खास हा 3 पदरी मोत्याचा हार. हा हार बनवण्यासाठी मी इथे 4 नंबरचे मोती रंगाचे मोती घेतलेले आहेत, 4 नंबरचेच लाल रंगाचे मोती घेतलेले आहेत, 4 नंबरचे गोल्डन रंगाचे फक्त 3च मोती आपल्याला लागणार आहेत, 6 नंबरचा एक मोती रंगाचा मोती, 5 नंबरचे 3 क्रिस्टल आणि 8 नंबरचा एक क्रिस्टल मोती. त्यानंतर 9 नंबरची सुई लागणार आहे आपल्याला, कात्री, 30 नंबरचा धागा. 30 नंबरचा धागा हा सगळ्यात बारीक धागा असतो म्हणून हा धागा आपण घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूयात हा मोत्याचा हार बनवायचा कसा त्याला. आता आधी मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे. धागा सिंगलच घ्यायचा आहे आपल्याला आणि साधारण 2 मीटर धागा घ्यायचा आहे. 2 मीटरपेक्षा थोडा कमी चालेल धागा, पण 2 मीटरच्या आसपास तुम्हाला धागा लागणार आहे आणि तो एका वेळेलाच आपल्याला घ्यायचा आहे, कारण मध्ये गाठ बसणार नाही आपली. आता सुरुवातीला आपल्याला एक 4 नंबरचा सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे. सिंगल <clears throat> धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि साधारण 2 मीटरच्या आसपास धागा आपल्याला घ्यायचा आहे. 2 मीटर धागा एकाच वेळेला घेऊन ठेवा, कारण आपल्याला मध्ये गाठ देऊन आपल्याला धागा तोडता येणार नाहीये, त्यामुळे 2 मीटर धागा घ्यायचा आहे आपल्याला. आता सगळ्यात आधी आपल्याला 4 नंबरचा मोती रंगाचा मोती घालायचा आहे. यानंतर 5 नंबरचा लाल रंगाचा क्रिस्टल आपल्याला घालायचा आहे आणि त्यानंतर 5 मोती रंगाचे मणी घालायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5. 5 मणी घातले आणि यानंतर एक गोल्डन रंगाचा मणी घालायचा आहे 4 नंबरचा. आता यानंतर एक 6 नंबरचा मोती रंगाचा मणी घालायचा आहे. 6 नंबरचा मोती रंगाचा मणी घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा 8 नंबरचा किंवा 10 नंबरचा क्रिस्टल मणी किंवा प्लास्टिकचा कुठलाही मणी चालेल, हा घालून घ्यायचा आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 6 मोती रंगाचे मणी, 1, 2, 3, 4, 5, 6, 6 मोती रंगाचे मणी, एक लाल मणी, परत 6 मोती रंगाचे मणी, 1, 2, 3, 4, 5, 6, परत एक लाल मणी.
असं सेम हे तुम्हाला 14 वेळा रिपीट करायचं आहे. तर हे साधारण मी माझ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीनुसार हे बनवते आहे. तुम्ही हा हार बनवून झाल्यानंतर तुम्हाला किती मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे जे मी 14 वेळा रिपीट केलं आहे तुम्ही हे 30 वेळा रिपीट करू शकता, 40 वेळा करू शकता. तुम्हाला हव्या तेवढ्या वेळेला रिपीट करून तुम्ही हाराची जी लेंथ आहे ती वाढवू शकता. तर आता हे मी जे तुम्हाला दाखवलेलं आहे हे मी 14 वेळेला पूर्ण करून घेते. आता हे 14 वेळा मी रिपीट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण काय करणार आहोत, हा जो लाल क्रिस्टल आहे यातनं खालच्या दिशेने सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर परत हा जो खालचा पांढरा मोती आहे 6 नंबरचा, यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता बघा आपल्याला खाली हे जे लटकन आहे हे परत रिपीट करायचं आहे. त्यासाठी धाग्यामध्ये आपण एक 4 नंबरचा गोल्डन रंगाचा मणी, 6 मोती रंगाचे मणी, 1 2 3 4 5 6, यानंतर 5 नंबरचा क्रिस्टल मणी आणि परत एक 4 नंबरचा मोती रंगाचा मणी. हे आपण व्यवस्थित आता मागे ओढून घेणार आहोत. आणि आता काय करायचं आहे, हा जो खालचा 4 नंबरचा मोती रंगाचा मणी आहे तो सोडून द्यायचा आणि वरच्या सगळ्या मोत्यांमधनं क्रिस्टलमधून बाहेर काढला की वरच्या सगळ्या मण्यांमधनं म्हणजे क्रिस्टल मणी, त्यानंतरचे 6 मोती रंगाचे मणी आणि त्यानंतरचा एक गोल्डन मणी, अशा सगळ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला या मोती रंगाच्या मोत्यातनं आणि वरच्या क्रिस्टलमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे हाराचे आपले हे जे आहेत हे 2 पदर पूर्ण झालेले आहेत. आपल्याला अजून 4 पदर करायचे आहेत. त्यासाठी परत ही जी स्टेप आपण केलेली आहे ही सेम स्टेप तुम्हाला इथे रिपीट करायची आहे. म्हणजे कसं, तर 6 मोती रंगाचे मणी, 1 2 3 4 5 6, एक लाल मणी, परत 6 मोती रंगाचे मणी, <clears throat> परत एक लाल मणी, असं करत तुम्हाला हे जे मी 14 वेळेला रिपीट केलेलं आहे सेम इथे सुद्धा तुम्हाला 14 वेळा रिपीट करायचं आहे, ते आपण रिपीट करून घेऊयात. आता इथे सुद्धा मी 14 वेळेला ही सेम स्टेप रिपीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला परत हा जो मोठा क्रिस्टल आहे लाल रंगाचा यातनं खालच्या दिशेने सुई आधी बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो मोती रंगाचा मणी आहे मोठा 6 नंबरचा यातनं सुई बाहेर काढायची आहे. धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता खालचा आपल्याला अजून एक तिसरा गोंडा बनवायचा आहे. यासाठी 4 नंबरचा एक गोल्डन कलरचा मोती घेते मी धाग्यामध्ये. त्यानंतर 6 मोती रंगाचे मणी, 2 3 4 5 6. त्यानंतर 5 नंबरचा हा क्रिस्टल मणी घेते आणि 4 नंबरचा मोती रंगाचा मणी. तुमच्याकडे क्रिस्टल मणी नसतील तर तुम्ही 5 नंबरचा किंवा 6 नंबरचा लाल रंगाचा मणी साधा वापरला तरीही चालेल. आता हा परत हा जो खालचा मणी आहे हा एकटा सोडून द्यायचा. यानंतर क्रिस्टल मण्यापासून वरच्या 6 मोती रंगाच्या मण्यातनं सुई आपल्याला वरती काढून घ्यायची आहे. आणि गोल्डन मण्यातनं सुद्धा सुई आपल्याला वरती काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा आहे. आता परत हा मोती रंगाचा मणी आणि पुढचा मोठा क्रिस्टल यातनं सुद्धा वरच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत हीच स्टेप परत रिपीट करायची आहे. 6 मोती रंगाचे मणी, एक लाल मणी, 6 मोती रंगाचे मणी, एक लाल मणी, असं 14 वेळाला परत तुम्ही इथे करून घ्या. आता इथे पण मी हे 14 ज्या ह्या स्टेप्स आहेत त्या रिपीट करून घेतलेली आहे इथे. आता परत आपल्याला हा जो लाल क्रिस्टल आहे यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा आहे. यानंतर खालच्या 6 नंबरच्या मोत्यातनं पण सुई व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथे एक गाठ मारायची आहे. तर आपण काय करू, ह्या गोल्डन कलरच्या कुठल्याही एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ, धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा आहे. आणि यानंतर हे बघा, आता खालच्या दिशेने धागा आलेला आहे, म्हणजे सुई आपली खालच्या दिशेने गेलेली आहे. आता आपण परत वरच्या दिशेने अशी सुई खालच्या दिशेने अशी घालूयात. मध्ये हा जो स्पेस क्रिएट होतोय यामधनं आपण परत सुई बाहेर काढू आणि धागा व्यवस्थित ओढून घेऊ. इथे आता आपली व्यवस्थित गाठ बसलेली आहे. धागा कट करून घेतलेला आहे मी इथे.
आता इथे असा आपल्याला गणपती बाप्पासाठी 3 पदरी जो हार आहे मोत्याचा, हा सुंदर असा हार इथे तयार झालेला आहे. फोटोमध्ये मी दाखवलेला पण आहे की हा हार गणपती बाप्पाला कसा दिसतो. तुम्ही तुमच्या मूर्तीच्या साईजनुसार हा हार बनवू शकतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हा हार मोठ्या मोत्यांमध्ये सुद्धा बनवू शकतात. तेव्हा तुमच्या घरामध्ये जर मोठे मोठे फोटो असतील तर त्या फोटोंना सुद्धा तुम्ही असा हार बनवू शकतात. मैत्रिणींनो, आजचा जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.